नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपण गोडा मसाला कसा करायचा ते पाहणार आहोत. गोडा मसाला करण्यासाठी मी इथे धने घेतलेले आहेत. धने अर्धा किलो घेतलेले आहेत आणि असे हिरवेगार धने आणि गावरानी धने आपल्याला वापरायचे आहे. त्याच्याने गोडा मसाल्याला छान सुगंध येतो. गोडा मसाल्यामध्ये घालण्यासाठी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरं असं घेतलेलं आहे मी छान वाळलेलं आणि 200 ग्रॅम आहेत हे. नंतर याचा किस करून घ्यायचा आहे. नंतर 100 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, पांढरे गावरान तीळ मी इथे घेतलेले आहेत आणि स्वच्छ करून घेतलेले आहेत. नंतर 50 ग्रॅम खसखस घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे 1 चमचा. हे सगळे मसाले आपल्याला कोरडे आणि तेल न वापरता भाजून घ्यायचे आहे. गोडा मसाल्यामध्ये घालण्यासाठी मी इथे तमालपत्र घेतलेलं आहे आणि छान फ्रेश असं तमालपत्र मी इथे घेतलेलं आहे आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे भाजताना सोपं जाईल. त्याच्यानंतर दगडफूल घेतलेलं आहे 10 ग्रॅम, हे पण स्वच्छ करून घेतलेलं आहे. नंतर चक्रीफूल घेतलेलं आहे इथे, याच्याच्याने छान सुगंध आपल्या गोडा मसाल्याला येईल. हे पण मी 10 ग्रॅम घेतलेलं आहे. 10 ग्रॅम मी इथे मोठी वेलची घेतलेली आहे जी मसाल्यात असते ती. नंतर 5 ग्रॅम मी इथे मिरे घेतलेले आहेत. 10 ग्रॅम इथे मी जायपत्री घेतलेली आहे, ही अशा प्रकारची असते. आणि दालचिनी घेतलेली आहे इथे मी 10 ग्रॅम आणि नागकेशर घेतलेला आहे 5 ग्रॅम. हे अशा प्रकारचं असते, याच्याच्याने छान सुगंध मसाल्याला येतो. तर इथे मी शहाजिरं घेतलेलं आहे, हे अशा प्रकारचं असते. हे मसाल्यातील शहाजिरं आहे आणि हे मी 10 ग्रॅम इथे घेतलेलं आहे. नंतर हिंग घेतलेला आहे 10 ग्रॅम, असा खड्याचा हिंग आपल्याला मसाल्यामध्ये वापरायचा आहे. नंतर साधं जिरं मी इथे घेतलेलं आहे आणि हे जिरं मी 25 ग्रॅम घेतलेलं आहे. नंतर तमालपत्र आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे आणि तमालपत्र हे मी 25 ग्रॅम घेतलेलं होतं. आता याला भाजून घेऊ. आता मी इथे धने घेतलेले आहेत पहिल्यांदा भाजायसाठी आणि तेल न टाकताच धने भाजून घ्यायचे आहे. धन्याचा छान रंग बदलेपर्यंत आपल्याला धने भाजून घ्यायचे आहे.
मध्यम आचेवरती मी हे धने छान खमंग असे भाजून घेतलेले आहेत आणि आता काढून घेते. आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान किसून घेतलेलं आहे मी आणि आता छान तांबूस रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तेल न टाकताच खोबऱ्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं इथे छान माझं भाजून झालेलं आहे आणि आता काढून घेते मी. त्याच्यानंतर तीळ मी कढईमध्ये घालून घेतलेले आहे आणि खसखस हे सोबतच भाजायचं आहे. खसखस आणि तीळ छान खमंग भाजून झालेलं आहे. आता मी काढून घेते. आता तेलातले खडे मसाले भाजण्यासाठी मी इथे 1 ते 1.5 पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोठी वेलची घालून घेतलेली आहे. आणि मध्यम आचेवरती आपल्याला ही वेलची छान भाजून घ्यायची आहे. मोठी वेलची भाजून झाल्यानंतर काढून घेतली मी. त्याच्यामध्ये स्टार फूल टाकायचं आहे आणि याच्यामध्ये नागकेशर घालत आहे मी, लवंगा. आणि गॅसची फ्लेम मी अगदी स्लो केलेली आहे. त्याच्यामध्येच दालचिनी पण घालून घेत आहे. आता हे सगळे खडे मसाले सोबतच भाजून घेणार आहे. जायपत्री, 1 ते 1.5 मिनिटांपर्यंत हे मसाले छान सुगंध येईपर्यंत भाजून घेते. आता याच्यामध्ये मी शहाजिरं घालत आहे आणि लवंगा, हे पण परत एकदा सगळं छान भाजून घेते.
आता इथे सगळे मसाले माझे खमंग भाजून झालेले आहेत आणि आता काढून घेते. याच तेलामध्ये मी इथे तमालपत्र टाकून घेत आहे. तमालपत्र पण भाजून घेते छान. आता इथे तमालपत्र छान खमंग भाजून घेतलेलं आहे आणि काढून घेतलेलं आहे. मी आता दगडफूल भाजून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये दगडफूल घालून घेतलेलं आहे. आता इथे दगडफूल पण माझं छान सुगंध येईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे आणि आता काढून घेते. इथे हिंग मी तेलामध्ये घालून घेत आहे आणि हिंग पण छान असा फुलून येईपर्यंत तेलातून परतवून काढायचा आहे. शक्यतो असा खड्याचाच हिंग वापरायचा आहे, त्याच्याने छान मसाल्याला सुगंध येतो. आता याच तेलामध्ये जिरं घालून घेत आहे आणि जिरं पण छान खमंग भाजून घेते. आता इथे सगळे मसाले कुरकुरीत छान भाजून घेतलेले आहेत आणि आता 5-10 मिनटं तरी गार करून घेते आणि त्याच्यानंतर मग मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. इथे खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे आणि छान कुरकुरीत झालेलं आहे. इथे आता सगळे मसाले थंड करून झालेले आहेत आणि आता थोडे थोडे करत मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करून घेणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी धने बारीक करायला घेणार आहे. इथे आता सगळे मसाले थंड करून झालेले आहेत आणि गरम कढईमध्ये मी मीठ पण भाजून घेतलेलं होतं छान आणि इकडे धन्याची पावडर करून झालेली आहे. अशा पद्धतीने मी धने बारीक करून घेतलेले आहेत. आता धने इथे छान बारीक करून घेतलेले आहेत मी आणि आता याच्यानंतर थोडे थोडे करत मसाले पॉटमध्ये घालून बारीक करून घ्यायचे आहे.
ते आता धने आणि गरम मसाले सगळे भाजून झालेले आहेत आणि असे जाडसर मी बारीक केलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये मिक्स करून देते मी. आणि खोबरं बारीक करायचं आहे. याच्यामधला थोडा थोडा मसाला घेऊन आणि खोबरं असं घेऊन बारीक करायचं आहे, म्हणजे सगळ्या मसाल्यामध्ये खोबरं मिक्स होईल आणि छान बारीक होईल आणि खोबऱ्यातलं तेल पण सगळ्या मसाल्याला लागल्या जाईल. आता बारीक करून घेते. इथे सगळे मसाले बारीक करून झाले आणि सगळा मसाला मी छान एकत्र करून घेतलेला आहे. आणि आता इथे सगळे मसाले बारीक करून झालेले आहेत आणि खोबरं पण मी बारीक करून छान याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता एवढा साहित्यामध्ये इतका मसाला तयार झालेला आहे आणि खूप सुंदर याचा सुगंध पसरलेला आहे. असा पद्धतीने जर आपण गोडा मसाला केला तर हा छान वर्षभर टिकतो आणि हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये जर साठवून ठेवला तर खूप छान राहतो. कुठल्याही आमटीमध्ये, भाज्यांमध्ये, नैवेद्याच्या पानावरती वाढल्या जाणाऱ्या भाज्यांमध्ये, मसाले भातांमध्ये हा मसाला आपण वापरू शकतो आणि खूप छान याचा सुगंध येत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.